हृदयाच्या उपचारांची गरज होती. एकशे सव्वीस लोक असे होते की ज्यांना ऑपरेशनची गरज होती. मी सगळ्यांच्या साक्षीनं या देव माणसाशी सांगतो, या माणसाने त्या एकशे सव्वीस लोकांचे त्या काळात बायपासचं सगळे ऑपरेशन मोफत करून दिले. त्या काळात कुठल्याच योजना नसताना. असं हे व्यक्तिमत्व आहे आणि मला अभिमान वाटतो की आम्ही आवाज दिल्यानंतर सर येतात. मी आग्रहानं भांडारी साहेबांना त्या दिवशी बोललो आणि आमच्या मारुती शेठला बोललो की माझी विनंती तरलेकर सरांना असेल की त्यांनी इथं आलं पाहिजे आणि आज ते आले. मी पुनश्च सगळ्यांचं स्वागत आणि तरलेकर साहेबांचे विशेष आभार मानतो.